नमस्कार मंडळी, पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपण आज या नागपंचमीच्या दिवशी आज आपण एका विशेष ठिकाणी आलेलो आहे आणि ते विशेष ठिकाण म्हणजे पैठण शहरातील नागघाट व या नागघाट परिसरातील हे सुप्र सुप्रसिद्ध असं हे नागदेवताचं मंदिर आहे. या बाबतीत आपण आज अधिक माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये नागदेवताचे मंदिर हे फक्त तीनच ठिकाणी सापडतात, ते म्हणजे पैठण, वणी आणि बेलदारवाडी. त्यापैकी हे पैठणचं नागदेवताचं मंदिर. नागपंचमीच्या दिवशी भाविक हे या ठिकाणी पूजा करत आहेत आणि या ठिकाणी एक महंत आहे जे या मंदिराचे परंपरागत पुजारी आहेत. त्यांच्याकडून आपण या मंदिराविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. काय सांगताल आपण या मंदिराविषयी?
नमस्कार, मी प्रमुख पुजारी नागदेवता जितेंद्र सतीश राव कुलकर्णी, श्री नागदेवता नाग नाग मंदिर प्रतिष्ठान, श्री भगवान शालिवाहन शक शककालीन ही नागदेवता पालथी नगरी म्हणून समजली जाणारी शालिवाहन राजाची राजधानी आहे. या ठिकाणी नागदेवता श्रावण महिन्यामध्ये हा उत्सव नागपंचमीचा उत्सव भरतो. याचे दर्शन घेतल्यानंतर आपल्या घरातील पितृदोष, कालसर्पदोष, त्रिपिंडी, नारायण नागबळी हा दोष नाहीसा होतो आणि आपल्या सर्व कार्यसिद्धी पूर्ण होतात. आपल्या सर्व मनोकामना, वंशवृद्धी पूर्ण होती. याकरता भाविक भक्ती पार पाण्या आम नागिनीच्या पानाचा पारसुद्धा अर्पण करतात. या ठिकाणी लाह्या वगैरे या ठिकाणी सेवाभावे मनोभावे सेवा केल्यानंतर आपलं फलसिद्धी प्राप्त होते.
धन्यवाद आचार्यजी, आपण सुंदर अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पुन्हा आपणही या नागदेवताचं दर्शन घेऊया. धन्यवाद. पुन्हा एकदा या पर्यटन व संस्कृती या यू या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला ही सर्व माहिती या ठिकाणी दिली जाते. ही माहिती जर आपल्याला चांगली वाटत असेल, आवडत असेल किंवा माहितीपूर्ण वाटत असेल तर या या पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करावं, सबस्क्राईब करावं ही पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती. हा संपूर्ण जो परिसर, सुंदर परिसर आपण बघता आहात तो आहे पैठण स्थित नागघाट या ठिकाणचा. आज नागपंचमीला या ठिकाणी विशेष महत्त्व असतं. या ठिकाणी नागपंचमीला मोठी यात्रा भरते आणि भाविक या ठिकाणी येऊन ही नागपंचमी साजरी करत असतात. समोर पवित्र अशी ही ती गोदावरी नदी आणि या गोदावरीच्या नदीच्या तीरावरच हा नागघाट बांधलेला आहे.
आणि नागपंचमी ही श्रावण महिन्यामध्ये येते. श्रावण महिन्यामध्ये अ, शेतकरी राजा हा आनंदी असतो. शेतातले पिकं हे सुंदर बघतायत आपण समोर की स अ, शेतातली पिकं ही जोमात आलेली असतात आणि हा हे वातावरण देखील या श्रावणमध्ये एक आल्हाददायक असतं. ते सांगायचं म्हणलं तर घडीत पावसाच्या सरी येतात, घडीत ऊन पडतं आणि यावेळेस एक आल्हाददायक वातावरणामध्ये ही नागपंचमीचा सण या ठिकाणी अ, साज साजरा केला जातो पैठणमध्ये. समोर बघता आपण, हे नागघाटावरील एक महादेवाचं मंदिर आहे आणि या नागघाट परिसरामध्येच अ, सिद्धिविनायक गणि गणेश मंदिर देखील आहे. याला पेशवे गणेश मंदिर देखील म्हणून संबोधलं जातं. त्याचं कारणही असंच आहे, या ठिकाणी ज्यावेळेस पैठणला पेशवे आले होते आणि त्यांनी या गणेशाची स्थापना केली होती, म्हणून या मंदिराला पेशवे गणेश गणेश मंदिर देखील म्हणून संबोधलं जातं. नागघाट परिसरामध्ये आणखीन एक पवित्र ठिकाण जे आहे ते म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी जे वेद बोलवले ते याच ठिकाणी. संत ज्ञानेश्वरांची सुंदर प्रतिमा आणि या ठिकाणी एक रेड्याची प्रतिमा अ, आहे आणि याच ठिकाणी संत ज्ञानेश्वरांनी रेड्यामुखी वेद बोलवले ते हे ठिकाण. ही या नागघाटावरील नागदेवताची प्रतिमा आणि हे महाराष्ट्रातलं सुप्रसिद्ध पैठणचं नागदेवताचं मंदिर.